माझं नाव कारभारी राठोड ढाकणे. मी शेवली म्हणजे ढगी माझं गाव आहे शेवलीपाशी. मी याच्या अगोदर ती ट्रीटमेंट घेतली दोन महिन्याची आम्ही. त्यानंतर मला तिथं काही दोन महिन्यात काही फरक जाणवला नाही. त्यानंतर आमचे नातेवाईक होते बोरगावचे, त्यांनी आम्हाला सजेशन दिलं की बाबा तुम्ही आपले पाठक सरांकडे जा मातोश्री. आम्हाला काही पूर्ण माहीत नव्हते, आमच्यासोबत आले होते. नंतर आम्ही फर्स्ट टाईम इथं आलो आहे आणि आम्हाला एका महिन्यामध्ये अनुभव आला आणि आज सध्या आम्ही पॉझिटिव्ह आम्हाला रिझल्ट आलेला आहे.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या लग्नाला दोन वर्ष कंप्लीट झाले मॅडम.
दोन वर्ष कंप्लीट झाले.
हो, कंप्लीट झाले.
आणि दु- आधी दुसरीकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला इथे आले आणि पहिल्या महिन्यातच रिझल्ट आला.
हो हो हो
ओके. चला, अभिनंदन तुमच्या दोघांचं पण.
हो, <laughs> धन्यवाद मॅडम.